हॅलो. नागपूर ताई, नागपूर ताई, नागपूर ताई. नमस्कार दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? झाले का जेवण? हो हो झाले. जेवण झाले, जेवण झाले. ओळखलं का मला? हो, ओळखलं, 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 ओळखलं. भाची गेली, आईकडे गेली आहे. आईकडे आहे. अस्कर अली, हाय सिस्टर, हाय. कहाँ से है आप अस्कर अली जी? आईकडे गेली आहे ती सायकल घेऊन. अस्कर अली जी, कहाँ से है आप? स्वागत है आपका Homemaker Shital चैनल पे. प्लीज पटापट कमेंट्स करा. S D S gaming, hi. S D S gaming, hi. कुठून आहात आपण एस डी एस गेमिंग? कुठून आहात एस डी एस गेमिंग?
सातारा. मी नागपूरवरून आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. सबस्क्राईब करा चॅनलला. मी नागपूरवरून आहे दादा. तुमचं पण चॅनल आहे का? असेल तर तेही सांगा. केलं पण धन्यवाद धन्यवाद. Shrikant Salunkhe hello hello. Prachi Ghode hi. Prachi Ghode, Prachi Ghode hi. Shrikant दादा हॅलो. कुठून आहात आपण? प्राची घोडे कुठून आहात तुम्ही? प्राची घोडे कुठून आहात? ब्लू द्या ना, मला नाही येत. मला येतच नाही ना ते. खूप लोकांनी विचारलं पण मला त्याचा अर्थच नाही समजत. त्याच्याने काय होते? नाशिक. धन्यवाद ताई, प्राची ताई. त्याचा अर्थ काय आहे, ते दिल्याने काय होते मला माहीतच नाही. ब्लू म्हणजे काय असते फक्त एवढं माहिती आहे, निळा. प्राची इन्स्टा I D द्या ना. इन्स्टा I D असेल तर द्या असे बोलत आहेत ते. प्लीज कमेंट्स करा पटापट. भारत सिंग दादा जेवण झाले का? भारत सिंग दादा तुमचं स्वागत आहे. हो दादा जेवण झालेलं आहे. पटापट कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला. तुमचं झालं की नाही भारत सिंग दादा? रिक्वेस्ट सेंड करो. कशाला? फॉलो करो, फॉलो करतो. हो, पटापट कमेंट्स करा, लाईक डन करत चला. रुपेश गायकवाड सेकंड नंबरचा लाईक केलेला आहे. धन्यवाद रुपेश दादा, धन्यवाद. जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? प्राची घोडे नको. कमेंट्स करा पटापट, कमेंट्स करा प्लीज. प्राची कमेंट्स करा पटापट. रुपेश गायकवाड दादा जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? दीड वाजला. कमलेश पवार हो का? मतदान झाले आहे का? हो हो, आता महिना झाला असेल. महिना झाला का? हो, जवळपास महिना होत आहे. मतदान इकडे झालेलं आहे. प्राची घोडे live ला येते की दुसऱ्याचे I D मागायला येते? <laughs> प्राची घोडे ताई युट्यूबवर तुमचं चॅनल आहे का?
नाही ताई, इन्स्टावर आहात तुम्ही. प्राची फक्त तुमची मागतो. फक्त प्राची ताईचीच, बाकी कोणाची नाही. एस एस शीतल ताई नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार दादा. हो, इन्स्टावर आहे. नमस्कार दादा. लाईक डन केलेला आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद. पटापट लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला, जॉईन व्हा लाईव्हला. प्राची घोडे, आवरलं का ताई? हो, आवरलं. उमाकांत दादा हाय. इन्स्टा डीपी सांगा ना प्राची. तुम्ही खूप छान दिसता. हो का दादा, धन्यवाद. पटापट कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईक डन करत चला. बाय ताई, बाहेर हाय मी, नंतर भेटू. हो दादा हो. पटापट कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला. ताई घरी कोण कोण असते? घरी घरी मी, मुलगी, मुलगा, आम्ही तिघच असतो. मग कोणी नाही आहे घरी. आता ते गेले आहेत नानीकडे, नानीकडे गेले आहेत. मी फक्त एकटी घरी आहे. प्लीज कमेंट्स करा पटापट. काय करता मुलगा आणि मुलगी? मुलगी पाचवीला गेली, मुलगा दुसरीला गेला. एस के नमस्कार, नमस्कार एस के दादा, शुभ दुपार एस के दादा. तुम्हाला खोकला लागला आहे काय? नाही नाही, कधी कधी धूळ येते ना बाहेरून. मी आलो जोश. या दादा, धन्यवाद तुमचे. नमस्कार एस के दादा, जेवले की नाही तुम्ही? जोश या, स्वागत आहे तुमचं. लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला. एस के दादा, तुम्ही कधी live घेता एस के दादा? डी के पटेल, राधे राधे जी. डी के पटेल जी, जय श्री कृष्ण पटेल जी. श्रीकांत दादा, Prachi please I D search केलं पण डी पी सांगा ना प्लीज, हंबल रिक्वेस्ट. अरे बापरे, हंबल रिक्वेस्ट का बरं प्राचीला? अरे भरपूर तर आहे तिथे इन्स्टावर. आता ते नाही सांगत बोलते तर तुम्ही कशाला त्यांना रिक्वेस्ट करता, आहे की नाही? नाही बोलत आहेत तर आपण. माझे नाव लक्षात आहे का नाही? तुमचं नाव, तुम्ही नाव का बरं नाही लावत, तर मला तेच नाही समजत. आपलं नाव लावायचं ना.
एस के दादा गेले का तुम्ही? कधी घेता तुम्ही live? आज भाजी काय केली आहे? कारल्याची भाजी केली आहे. प्लीज कमेंट करत चला. आहे मी ताई. कधी live असते तुमची? किती वाजता घेता तुम्ही? मला ना नोटिफिकेशन कधी कधीच येते कोणाकोणाचं. मग मी जेव्हा यूट्यूब उघडते ना, मला जे जे दिसतात, माहीत नाही असं का बरं होते. त्यांच्या त्यांच्या liveला जात असते मी. प्लीज कमेंट्स करत चला. आठवा नाव अमरावतीवरून आहे. अमरावतीवरून आहात तुम्ही. कलप्पा दादा गुड आफ्टरनून. कलप्पा दादा गुड आफ्टरनून. प्लीज कमेंट्स करत चला, लाईक डन करत चला, कमेंट्स करत चला. मतदान द्यायला गेले का सगळे? तीन लाईक. मतदान करायला गेले का दादा सगळे? मतदान आहे का कुठलं? मतदान आहे आज? आज मतदान आहे. तुम्ही शिक्षक आहात काय? आता तुम्हीच राहिले होते विचारायचे, सगळे झाले विचारून. <laughs> शिक्षकासारखे बोलते का मी? एस डी एस गेमिंग दादा. हो हो, होता होता राहिली शिक्षक, शिक्षक होता होता राहिली. काय करता? लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. तुषार दादा नमस्कार ताई, जय हिंद जय महाराष्ट्र दादा. छान, मला आवडते. लाईव्हच अजून फिक्स नाही, जुनं नंतर पोस्ट आणि live कायम राहणार. अच्छा, जून नंतर, जून नंतर. ताई liveला क्लिअर दिसतो फेस, व्हिडिओ थोडा ब्लर का असता? माझे का? माझे ब्लर असतात व्हिडिओ? हे आतमध्ये बनवते ना मी, थोडेसे ब्लर असतात का व्हिडिओ? मग आता तुम्ही सांगितलं चांगलं, आता बा बाकीच्यांना पण सांगायला पाहिजे ना. हो का? थोडेसे शॉर्ट व्हिडिओमध्ये. आमच्याकडे पाऊसच वातावरण आहे. नाही इकडे नाही आहे. नाही व्हिडिओचं सांगा ना ताई, व्हिडिओचं सांगा. व्हिडिओमध्ये कसं दिसते? ब्लर दिसते का? हो, प्राथमिक शिक्षिका वाटता तुम्ही. प्राथमिक शिक शिक्षिका नाही आहे मी. प्राची प्लीज द्या ना. रे बापरे. श्रीकांत दादा, आता माझी राहिली असती तर मी दिलं असतं तुम्हाला, पण मी पण नाही आहे इन्स्टावर.
आता हे एकच आहे आपल्याकडे, याच्याच मागे सगळे लागले आहेत हात धुवून. जे आपण एक चालवतो युट्यूब, त्याच्याच मागे सगळे हात धुवून लागलेले आहेत. जिथे जास्त लाईट असतो तिथे काढत जा व्हिडिओ. लाईट तर दोन दोन लाईट आहेत ना आतमध्ये, दोन दोन लाईट आहेत. मी.